पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश प्रसाद यांच्या हस्ते खामगावात ग्रीनाथॉन स्पर्धेचे शुभारंभ. खामगाव नगरपालिका व मिशन ओ टूच्या संयुक्त विद्यमाने आज रविवारी येथील जनुना तलावावर ग्रीनाथॉन स्पर्धा व वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी सात वाजता राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश प्रसाद यांच्या हस्ते स्पर्धेचा शुभारंभ झाला. यावेळी विविध मान्यवरांच्या हस्ते दोन हजार पाचशे रोपट्यांचे रोपणही करण्यात आले. स्पर्धकांसाठी ठेवलेल्या बक्षीस व मेडलचे वितरणही करून कृष्णप्रकाश यांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आला.
नोटूचे सगळे सहकारी, आज खरोखरच एक आनंदाचा दिवस आहे. ग्रीनाथॉनच्या माध्यमातून आपण वृक्ष लागवड तसेच आपलं जे काही शारीरिक स्वास्थ्य आहे, आपला फिटनेस आहे, या दोन्ही गोष्टीचा संगम आपण इथे करत आहोत आणि आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाला त्याबद्दल आपले खरोखरच अभिनंदन. यापुढे देखील जवळपास प्रत्येक नागरिकाच्या मागे दोन झाडे असं लावण्याचा आपला मानस आहे. त्यासाठी नगरपालिकेच्या वतीने आपण स्वच्छ अंगण स्पर्धा लवकरच जाहीर करणार आहोत आणि खामगावच्या सर्व पर्यावरणप्रेमींना माझी विनंती राहील, मिशन ओटो असेल, लायन्स क्लब असेल, रोटरी असेल, तरुणाई फाउंडेशन असेल, शिवशंभो ग्रुप असेल आणि इतरही सगळे ग्रुप आहेत, सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा.
मी माझे जे डी जी ऑफिसतर्फे अपर पोलीस महासंचालकद्वारे काही ठिकाणी इन्स्पेक्शन अर्थात वार्षिक निरीक्षण करायचे असते, त्या अनुषंगाने आलेलो आहे. तसेच इकडे खूप छान एक कार्यक्रम डॉक्टर थानवी, कालिदास थानवी साहेबांनी आयोजित केलेला आहे त्यांच्या मिशन ओ टू तर्फे. त्यामध्ये खंडोबा मित्र मंडलच्या खूप सहकार्य आहे आणि खामगाव नगर परिषदचा मोठा सहभाग आहे यामध्ये. ग्रीनाथॉन हा माझ्या खूप हृदयाच्या जवळचा विषय आहे, कारण प्रकृतीचं स्वास्थ्य आणि स्वतःचं स्वास्थ्य दोन्ही यामध्ये जोपासले जाणार आहे. लोक धावणार आहेत आणि धावल्यानंतर वृक्ष लावणार आहेत. ते लावले आता आज आज धावले, आता वृक्ष लावण्यासाठी जात आहे. पण सर्व लोक आठवड्यातून कमीत कमी तीन चारदा धावावेत, व्यायाम करावेत आणि जे वृक्ष जे झाड त्याने लावलेले आहेत त्याला जोपासावेत, त्यांचे सांगोपन करावेत. हे क्रमप्राप्त आहे.
बुलढाणा जिल्हा पर्यावरणासाठी
हॅलो, जोपर्यंत सगळेजण लाईनीत लागत नाही तोपर्यंत आम्ही काउंटर चालू करत नाही.
नावाजलेले आहेत आणि त्यामुळे याला आणखीन ग्रीन करण्याचा जो उपक्रम खामगाव वासियांनी राबवलेले आहेत त्यासाठी खामगाव वासियांचा खूप खूप अभिनंदन करतो. डॉक्टर थानवीच्या, सी ओ श्री शेळके साहेबांचा, खंडोबा मित्र मंडलच्या आणि इकडे जे कोणी अशा प्रकारचे उपक्रम राबवत आहेत असा सार्थक सोद्देश त्या सर्वांचे अभिनंदन करतो आणि ना मी मनापासून धन्यवाद देतो की हा जिल्हा जिथे मी प्रथम एस पी म्हणून आलो होतो याचे पर्यावरणचे संगोपन आणि संरक्षण आपण करत आहात. हा भारतीय जे राज्यघटनेचे जे मौलिक कर्तव्य आहे त्यापैकी एक आहे की इथले पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन करणे. धन्यवाद. जय हिंद.
खामगाव नगरपालिका व मिशन ओ टूच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ग्रीनथॉन स्पर्धा व वृक्षारोपण कार्यक्रमाच्या आयोजनात अनेकांनी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या व क्रमांक पटकाविणाऱ्या सर्व खेळाडूंचे या ठिकाणी मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात ही महाराष्ट्र गानने झाली तर सांगता राष्ट्रगीताने झाली. यावेळी सब सदर स्पर्धा यशस्वी करणाऱ्या विविध सामाजिक संस्था तसेच पर्यावरण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचेही यावेळी राज्याचे अतिरिक्त पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश प्रसाद यांच्या हस्ते सन्मान करण्यात आले. उल्लेखनीय आहे की यावेळी नगरपालिका, तरुणाई फाउंडेशन, शंभू ग्रुप तसेच विविध पर्यावरण संस्थांचे नाव नामोल्लेख करून कृष्णप्रकाश प्रसाद यांनी सर्वांचे सन्मान केले. या कार्यक्रमासाठी सहकार्य करणाऱ्या जय किसान कृषी बाजार समितीच्या संचालकांचाही यावेळी गौरव करण्यात आला. खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव. पर्यावरणाच्या समतोलासाठी झाडे लावा व झाडे जगवा. धन्यवाद.